मी सीताराम लक्ष्मणराव बुनगे. माझं यूट्यूब चॅनल आहे देशी गोपालक म्हणून. चॅनल बघा, सबस्क्राईब करा. आणि आज मी तुम्हाला ह्या गीर गाईच्या गीर गाईचे किती प्रकार आहेत बाबा. तर गीर गाईचे जनरली आपण बघतो की लोक हे बघ सांगतात की बाबा जी गाय म, शिंग किंवा कानं लांब असली की ती गीर आहे, असं नाही आहे. गीर गाईमध्ये जवळपास हे सोळा प्रकार आहेत. मग ते सोळा प्रकार कसे आहेत तर ते कबरी गिंड एक, वडनेरी गीर एक, अशा पद्धतीचे ते सोळा प्रकार आहेत. आणि किती पर्सेंटेज आहे त्याचा एक प्रमाण आहे. त्यानंतर गिरगाईचे कानं कसे आहे, गिरगाईचं शिंगं कसे आहे, त्यानंतर तिची शेपटी कशी आहे, गिरगाईचे कास कशी आहे, त्याच्यानंतर तिची स्तनं कशी आहे, तिचं मायांग कसं आहे, तिचं वशिंड कसं आहे, तिच्या काशीच्या समोर जे खाली एक लो एक येतं ते कसं आहे, त्या ह्या ह्या सगळ्या प्रकारावर गिर गाईची पर्सेंटेज डिपेंड असतं. आणि जितके जी पर्सेंटेजमध्ये हंड्रेड पर्सेंटकडे गिर गाय जाती तसं तसं तिचं दुधाचं प्रमाण वाढत जातं. मग तीन दिवसाला सहा प सहा लिटर म्हणजे एका वेळेला तीन लिटर देणारी आहे, एका ले वेळेला चार लिटर, पाच लिटर, सहा लिटर, आठ लिटर. तर जनरली भारतामध्ये आपल्या इकडं दिवसाला दहा लिटर, एका वेळेला दहा लिटर म्हणजे दिवसाला वीस लिटर देणारी गाय आहे आणि ती माझ्याकडे उपलब्ध आहे. आता ही बसलेली जी गौरी आहे आमची ती दिवसाला वीस लिटर दूध देते आणि ही जी हुंडी आहे, रंबा म्हणतो आम्ही हिला, ही दिवसाला पंधरा ते सोळा लिटर दूध देते. तर आणि ती ती कालवड आहे या हुंडीची, आता ती हंड्रेड पर्सेंट गिर आहे. तर ती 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 तिचं तिचा वेगळा प्रकार आहे. अशा पद्धतीनं ह्या गाईचे प्रकार असतात आणि त्या प्रकार घेताना जनरली आपल्या एका विश्वासू माणसाकडून तुम्हाला गिर गाई जर खरेदी करायची असेल तर करा.